नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे एक हजार दोनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार, कमीत कमी दर आहे सात हजार, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आहे एक्कावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे, कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आहे बासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार, कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे आर्वी. आवक आहे दोनशे अठरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पन्नास, कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार एकवीस. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे सत्तावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे एकोणऐंशी, कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे एकोणऐंशी, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे एकोणऐंशी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.